Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक संघ संस्था संस्थापक अध्यक्ष सूरजमल संत, उपाध्यक्ष शिवाजीराव गरुड, कोषाध्यक्ष शिवाजी निकम यांच्या वतीने विरंगुळा केंद्र लक्ष्मीनगर नांदगाव येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा नांदगाव तालुक्याचे विद्यमान लोकप्रिय लाडके आमदार आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या हस्ते गुणगौरव सोहळा संपन्न झाला. नांदगाव शहरातील सर्व माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील तसेच पॉलिटेक्निक या विद्यालयातील सन 2023-2024 या शैक्षणिक वर्षात विशेष प्रावीण्य मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ नांदगाव विधानसभेचे लोकप्रिय आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या हस्ते करण्यात आला. सौभाग्यवती अर्चना धवलचंद आढाव लिखित पुस्तके मातृभूमीसून इंग्रजीकडे एकूण 16 पुस्तके. हे पुस्तक एका तासात 2400 ओळी एका चार प्रकारे लिहिता येतील हे शिकवते. या पुस्तकाचा समावेश OMG world book of record दिनांक 27 एप्रिल 2024मध्ये नोंद झाली.
याच वर्षी 27 April रोजी OMG book of रेकॉर्ड्समध्ये या पुस्तकाचा आणि त्यांच्या या कार्याचा समावेश करण्यात आलेला आहे.
त्याबद्दल आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या हस्ते सौभाग्यवती अर्चना आढाव यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला.
त्याबद्दल त्यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. त्यानंतर
यावेळी नांदगाव नगरपालिकेचे नगराध्यक्ष राजेश कवडे, भारतीय जनता पार्टीचे व्यापारी आघाडी जिल्हाध्यक्ष दत्तराज छाजेड, सुनील भाऊ जाधव, सागरभाऊ हिरे, ज्येष्ठ नागरिक सदस्य यावेळी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुन्ना सर यांनी केलं, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
जी असलेली भोवतालची परिस्थिती बघून, असलेले वडिलांचे कष्ट, आईची मेहनत, दिवसभर आईने केलेलं काम, वडिलांचे दिवसभराचे कष्ट, त्याच्यातून केलेला 2 रुपये बाजूला ठेवून आपल्याला घेतलेले पुस्तकं, आपली भरलेली फी, याची ह्या मुलांना जाण असते आणि हे मुलं खरा अभ्यास करतात.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.